तर जय महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एक नवीन टुर्नामेंटमध्ये. तर आजची टुर्नामेंटची सुरुवात एकदम खतरनाकपैकी आणि एकदम धडाकेबाज झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मराठी माणसाला असेच सपोर्ट करत राहा भावांनो. तुमचे मनापासून धन्यवाद माझे 500 सबस्क्रायबर कंप्लीट केल्याबद्दल. तर आपण वळूया आपल्या टॉपिककडं. तर बघू शकता भावांनो, आपल्या टुर्नामेंटमध्ये 29 म्हणजेच 29 जणं जुटलेले आहेत. पूर्ण मराठीत बोलणार भावांनो, कारण की आपण मराठी कम्युनिटीमध्ये पुढे जायचा प्रयत्न करत आहे. तर इकडच्या साईडवरती क्रिसभाईच्याकडं बघा, क्रिसभाईनं किती गेमवरती पैसा लावलेला आहे. तर क्रिसभाई एकदम खतरनाकपैकी जात आहे रस्त्यानेच म्हणजे. आणि आता मागच्या गेमिंगचे विनर म्हणजेच VR gaming. तर VR gaming लास्टपर्यंत टिकले मागच्या टुर्नामेंटमध्ये. या टुर्नामेंटमध्ये टिकणार की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं आपले नूब गँग म्हणजे सुधीर भाऊसुद्धा होते. सुधीर भाऊ पीकवरती होते और खतरनाकपैकी सुधीर भाऊनं हेडशॉट मारलेला आहे भावांनो. तर तो हेडशॉट जे आहे तो आणि ऋषीने पण मारलेला आहे एका प्लेअरला हेडशॉट. तर सुधीर भाऊवरती हमला झालेला आहे आणि ऋषी भाऊ परत रिवाईव्ह झाले, कारण की तो दिल असतो ना तोपर्यंत रिवाईव्ह प्लेअर पुन्हा पुन्हा रिवाईव्ह होतात, त्यामुळं काही टेन्शन नाही घ्यायचं भावांनो. आणि भावांनो, टुर्नामेंटमध्ये पूर्ण खतरनाकपैकी मजा येणार आहे. आणि तुम्हालाही जर टुर्नामेंट जॉईन करायचं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला पेजला फॉलो आणि टुर्नामेंटची जशी प्राईज असेल भावांनो तशी प्राईज मला सेंड करून द्यायची, मी तुम्हाला किंवा सेंड करतो आणि सर्वांना जे आहे ते पासवर्ड आणि रूम ID देतो. तर बघू शकता इकडं डार्क स्पिरिट म्हणजेच की सर्व प्लेअर आहे आपले. गौरव भाऊ नाही भावांनो, NT gaming आणि शक्ती भाऊ. शक्ती भाऊ आणि NT गेमिंगमध्ये खतरनाकपैकी फाईट झालेली आहेत, पण दोघांची पण गांड फाटलेली आहे मस्तपैकी, कारण की त्यांना वाटतं की 100 रुपयासाठी कुठं फाईट करायला पुरतं राव, लास्टपर्यंत तरी टिकू, आपला तरी भुया होणार भाई. ST Shankar भाऊ पण एकदम खतरनाकपैकी कॅम्पिंग करत आहे. YT Vishu भाऊ पण एकदम खतरनाकपैकी खेळत आहे. जॉड ओम इथं मयूर भाऊकडे डबल वेक्टर आहे खतरनाकपैकी, एकदम माणूस मोक्कार माणूस. आणि आपल्या भाऊ कोण आहे रे भाई, साक्षी म्हणजेच की आपला नाव नीट माहीत मला भावाचं, भावाकडं पण गन आहेत खतरनाकपैकी. RHM Mangesh, Mangesh भाऊकडे MP zone आणि ऑग आहे. भाऊंनी आता UMP purchase केली. तर भाई SSG भाऊने बघा किती भारी आणि खतरनाक बंडल काढलेला आहे. भावांनी खूप पैसा लावलेला आहे राव गेमामध्ये. इतका पैसा लावून काही फायदा नाही भावांनो. काय यार तुम्ही इतका पैसा कशाला लावता गेममध्ये, काही म्हणजे मिळत नाही यार. इतक्या जर पैसा तुम्ही जर रिअल लाईफमध्ये लावला तर भावांनो तुमच्याकडं काही पण येऊ शकते ना. तर आपल्या भावाचं लेजंड भाऊचं जसं काही नेट वगैरेचा प्रॉब्लेम आहे, तर तो भावाचा प्रश्न आहे भावांनो. तर गेम प्ले एकदम सुरळीत आणि एकदम खतरनाकपैकी चालत आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर आपल्याला यूट्यूबवरती सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. करण भाऊ पण साईडला आहे आणि पंडित भाऊ पण इकडं आहे एकदम खतरनाकपैकी. अनलिमिटेड ग्लुवालचा आहे, त्यामुळं काही नाही भावांनो. आणि काही जण म्हणत होते भावांनो लॉन्चर टाकले, तर लॉन्चर सर्व प्लेयरनी टाकले भावांनो, सर्व प्लेयरनी, एक दोन प्लेयरनी नाही, 7-8 प्लेयरनी टाकलेले आहेत, म्हणून त्यामुळं काही विषय नाही. आणि भावांनो लास्टमध्ये एका बंड्याने ग्रेनेड केले होते, तर त्याला आपण प्राईज मिळाला नाही, त्या भावाला सेकंड नंबरच्याला मिळाला. तर वळूया आपल्या टॉपिकमध्ये. इकडं म्हणजेच की भाई लेजंड भाऊ, आणि हे बघू शकता आपले नूब गँग, आकाश भाऊ, साक्षी भाऊ, मयूर भाऊ, सर्वांकडे या भावाकडे डबल वेक्टर आहे. मागच्या टुर्नामेंटमध्ये बाईक चालू होते, तर या टुर्नामेंटमध्ये डायरेक्ट बाईक बॅन केली, कारण की लय मसमस होत होती ना भावा. कोण पण गाडी घेऊन यायचं आणि कुकडं पण उडून द्यायचं, तसं नाही चालत. इथं ऋषी भाऊ एक नंबरला आहे खतरनाकपैकी, करण भाऊ पण इकडे एकदम कोपऱ्यातला आहे. तर भावांनो, 29 बंद्यामधला अजून पण एक पण प्लेअर मेलेला नाही, म्हणजे सर्व बंदे एकदम लपून चिपून खतरनाकपैकी खेळत आहे. जे भावांचे किल झालेले आहेत ते सर्वात पहिलेच झालेले आहेत किल, त्यामुळे भावांना काही टेन्शन नाही एवढं. सौरव FF 75 मागच्या वेळेस भाऊ भुया मारत होता, पण भाऊनी मेडिकिटमध्ये हिलिंग बॅटल नाही केला, त्यामुळे भाऊचा भुया मिस झालेला आहे. तर असाच सपोर्ट राहा भावांनो आणि व्हिडिओ जो आहे तो आखरीपर्यंत पहा खतरनाकपैकी. एंटिंग गेमिंग बी इकडे खालच्या साईडनी चालली वाटतं आणि जॉ डोम्या पण खतरनाक येत आहे. जॉ डोम्यासमोर जे आहे ते फाईट झालेली आहे. तर भावांनो, एक बंदा जे आहे ते कमी झालेला आहे टुर्नामेंटमधून, 28च प्लेअर राहिलेले आहे. तर भावाला खूप दुःख होत असेल भावांनो, जो प्लेअर मेला ना त्याला कसं वाटत असेल राव की आपण गेलो आता. तर अर्जुन भाऊ गेलेले आहेत सर्वात पहिलेच, म्हणजे भाऊ अर्जुन भाऊ काय यार. आणि साई बॉस म्हणजेच आपल्या अख्ख्या बनसोडे भाऊचा छोटा भाऊ पण खेळायला आलेला आहे. तर MH रिन्या भाई खतरनाक, रेहान भाई खतरनाक एकदम, RDX king, सरकार, सूरज, साई बॉस, पंडित, करण, लेजेंड, सर्व प्लेयरचा गेम प्ले मी बघत आहे आणि सर्वांवरती जे आहे ते ध्यान ठेवत आहे. तर इथं जे आहे ते MH रिन्याच्या भाऊच्या अंगावर जे आहे ते कोणीतरी ग्रेनेड टाकले होते. हां, MH Nishant याच भाऊनी आखरीपर्यंत म्हणजे आखरीपर्यंत याच भाऊनी ग्रेनेड केलेले आहेत. तर गेमात फक्त निशांत भाऊनीच ग्रेनेड केलेले आहे आखरीपर्यंत, म्हणजेच कुठं कुठं जास्त वेळ नाही, फक्त दोन लास्टमध्येच भाऊनी ग्रेनेड केलेलं आहे. तर गॉड साई एकदम खतरनाकपैकी वाचलेले आहेत. भाऊकडं सँटिनो आहे. निशांत भाऊ पण एकदम झोनातून बाहेर निघत प्रयत्न करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मराठी कम्युनिटीला असंच पुढे नेण्याचं काम तुम्हीच करू शकता भावांनो. तर ऋतुराज RG Suraj भाऊनी एक बंद्याला मारलेला आहे. VR gaming पण इकडं खेळत आहे मस्तपैकी. VR गेमिंगकडं खतरनाकपैकी गण आहे. आपले निशांत भाऊकडं पण MP40 आहे. ऋषी भाऊ, लिओ, MH Shubham, MP40, M4A1 pan सगळं खतरनाकपैकी वेस्ट वगैरे भारी घालून आलेले आहेत पोरं. तर प्रणव भाऊची रिक्वेस्ट आली, प्रणव भाऊची रिक्वेस्ट आपण रिजेक्ट नाही तर ॲक्सेप्ट केली. तर इकडे निशांत भाऊचा गेम प्ले बघा खतरनाक. लेजेंड भाऊच्यावरती काय हमला होतोय का असा भाऊ बघतोय तो. अरे काही नाही रे भावांनो, VR gaming. तर सर्व प्लेयर जे आहेत ते एकदम खतरनाक खेळत आहे आणि कोणीही भावांनो माझ्या जवळचा प्लेयर नाही की म्हणजे माझा भाऊ आणि कोणी असेल मित्र वगैरे, सगळे आपले दूरचे आहेत. ऑल महाराष्ट्रातले प्लेयर आहेत भावांनो. बोलण्यात थोडं चुकी झाली, कारण की जे बोलता बोलता थोडंसं इकडं तिकडं नजर गेली, म्हणजे बोलण्यात चूक होत आहे भावांनो, तर ॲडजस्ट घ्या करून. तर सुधीर भाऊकडे जे आहे तो मागच्या टुर्नामेंटचा विनर खतरनाकपैकी मारलेला आहे भाऊंनी. मागचा टुर्नामेंट ज्यांनी जिंकलं भावांनो तो या बारीने कोमात गेलेला आहे.
तर आता नूब गँगचा झालेला आहे 2 किल. तर बघूया मंगेश भाऊ, मंगेश भाऊंनी पण एक किल केलेला आहे. तर आता राहिलेले आहेत फक्त 18 बंडे आणि दिलाची धडकन आणि आपली जीवाची जान म्हणजेच की खतरनाकपैकी आपले सर्व यार. तर खेळत आहे मयूर भाऊ. मयूर भाऊचा गेम प्ले बघू शकता तुम्ही. मयूर भाऊकडे MP40 आणि मॅक्सिमम घेऊन भाऊ तैनातीतच आहे की कोण येतो वरती आणि कोण भिडवतो. तर जॉडोम्याकडे जे आहे ना ते समोर बंदे आहे मला असं वाटते. जॉडोम भाऊला ना दोन्हीकडून घेरलेला आहे, मागून पण आणि पुढून पण. तर करण भाऊवर हमला झालेला आहे. करण भाऊवर कोणी हमला केला ते बघूया आपण. पण भावांनो इतकं शक्य नाही ना सर्वांना बघणं. तर भावाला 56चा डॅमेज दिलेला आहे. जॉडोम्या भाऊ खतरनाक खेळतो, भाईसाठी एक लाईक तर बनतोच. असंच भावांनो टुर्नामेंट जॉईन करत राहा आणि मराठी प्लेयरला सपोर्ट करत राहा. हे टुर्नामेंट जॉईन करायचं माझा मतलब म्हणजे पैसे वगैरे छापणं नाही आहे भावांनो, कारण की आपल्या प्लेयरला, मराठी प्लेयरला दाखवून द्यायचं आहे भावांनो की आपण म्हणजे गेमिंग खेळून पण पैसे कमवू शकतो. तर भाई एकदम खतरनाक. तर भावांनो मी आता जे आहे ते तुमच्यामुळं जे आहे माझं पूर्ण कॉलेज जे आहे ते मी कॉलेज डायरेक्ट सोडून दिलं आहे भावांनो. जे काही ते आहे माझं आता यूट्यूबच आहे भावांनो आणि तुम्हीच मला सपोर्ट करू शकता भावांनो, कारण की मी खोटं नाही बोलत भावांनो, रिअली सांगतोय मी आणि एक खरी गोष्ट आहे, तुम्हाला काही दिवसांनी कळणारच आहे. जर मी यूट्यूबमध्ये सक्सेस नाही झाला तर भावांनो मी म्हणजेच की तर तुम्ही समजून घ्या मी काही पण करू शकतो. तर खतरनाकपैकी ऋषीभाऊ खेळत आहे. इकडं नूब गँग पण आहे, एलिमिनेटेड झालेला आहे भाई मागचा प्लेअर खतरनाकपैकी शंकर भाऊ, म्हणजेच की आपला करण भाऊ म्हणजे नूब गँग आणि RNS Mangesh भाऊचा गेम प्ले जॉडोमॅने घर लुटलेला आहे. तर सूरज भाऊ, सौरव भाऊ FF खतरनाकपैकी खेळत आहे, शक्ती भाऊ. तर राहिलेले आहेत 16 प्लेअर. तर 16 प्लेअरमध्ये कोण विनर होणार हे काय कळणार म्हणजे मला कळतच नाही भावांनो. तर कोण विनर होणार आहे भावांनो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हीच जर तुमचा जर व्हिडिओ बघत असेल तर तुमचा पण तुम्हाला व्हिडिओ दिसून जाईल. आणि ज्या जे बंदे टुर्नामेंट खेळले त्यांनी कोणकोणी व्हिडिओ बघितला त्यांनी फक्त आपलं कमेंटमध्ये फक्त असं टाईप करा की मी बघितला भाऊ, मी टुर्नामेंट खेळलो पण आणि व्हिडिओ पण बघितला, मला तितक्यानं जे आहे ते थोडंसं चांगलं वाटेल, बाकी काही विषय नाही होणार. तर जॉड ओम्या जो आहे तो झिपलाईनने जात आहे. तर जॉड ओम्याला कोणीतरी छेडला आहे. तर मग जॉड ओमला कोण मारत आहे? अरे भाई RDH Raghu Mangesh भाऊवरती एकदम खतरनाकपैकी लॉन्चरने हमला झालेला आहे. तर लॉन्चर मारणारा प्लेअर जो आहे तो घरावरती आहे ना राव, कोण आहे तर बघूया आपण, थोडं रिसर्च करूया ना. तर भाऊ तो घरावरती जातच आहे, बघतोय मी. मयूर भाऊ ड्रॉप लुटतोय, सौरव भाऊ इकडे आहे, RDS Mangesh इकडे आहे, व्ही शक्ती भाऊवर पण हमला झालेला आहे. आणि आपला मंगेश भाऊच्या घरावरती कोण आहे तिथंच भाऊ करण भाऊ म्हणजेच की नुबगँगवाले पण प्लेअर आहेत, T the leader, MH Nishant, Krish भाई, एलिओ लिओ सर्व जे प्लेअर आहेत ते साईडनं आहेत भावांनो, अलग अलग दिशेने आहे. तर बघू शकता कोण नेणार आहे बक्षीस, माझी दिलाची धडकन आणि सगळ्यांची जान म्हणजेच की आपले जिगरी यार. तर कोण नेणार आहे बक्षीस हे तर तुम्हाला समजणारच आहे, कारण की कस्टम जे आहे ते एंड तर होणारच आहे, झोन जो आहे तो लहान होणारच आहे आणि एखादा एक प्लेअर तर मरणारच आहे आणि एखाद्या प्लेअरला तर बक्षीस जाणारच आहे. तर हे तर होणारच आहेत ना भावांनो गोष्टी. तर तुम्ही सबस्क्राईब तर घ्या करून तोपर्यंत. हा केलं ना भाऊ सबस्क्राईब, धन्यवाद भाऊ तुझं.
तर हे बघू शकता भाऊ खतरनाकपैकी, बापर काही लपून खेळतं राव. करण तर एकदम खुलेआम खेळतोय नूब गँग. आणि इथं कोण लपलेला आहे रे भाई कंटेनरमध्ये? RG Suraj. RG सूरजचा गेम प्ले बघतो मी, 2 मिनिट थांबा. अरे वा भाई RG Suraj काही खतरनाकपैकी लपलेला आहेस भावा, तुझ्यासाठी एक लाईक तर बनतोच. तर लिओ लिओ सर्वजण जे आहेत तो झोन छोटा होता आहे आणि 14 बंदे लागलेले आहेत. तर क्रिश भाईनी एक खतरनाक पैकी MS शुभमनी क्रिश भाईला मारलेला आहे, आपला कृष्णा भाऊला मारलेलं आहे. तर मागच्या गेमात जे आहे ते विनर तर खतरनाकपैकी झालेला होता आपला YT Vishu भाऊ. ते कस्टम पण एकदम आणि म्हणजेच की आपलं टुर्नामेंट एकदम जोरदार झालेला आहे. तर लीडर भाऊचा गेम प्ले बघू शकतो. MS शुभमने इथं पॅकिंग केली, म्हणजेच की दुसरा प्लेअर शुभमला मागून मारू शकत नाही. तर बाकीचे प्लेअर पण खतरनाक खेळत आहे. भावांनो तुमच्याकडे थंडी आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजेच की तुम्हाला हिव वगैरे वाजते की नाही. कारण की मी जे आहे ते वावरात व्हिडिओ जे आहे ते बोलत आहे, व्हॉइसवरून करत आहे, म्हणून शांत वातावरण आहे एकदम खतरनाकपैकी. आणि मी जे आहे ते वावरात एकदम थंडीत आहे भावांनो. तर मी खूप मेहनत घेत आहे भावांनो. मला यूट्यूबच्या करिअरमध्ये सक्सेस फक्त तुम्हीच करू शकता आणि मराठी कम्युनिटीला पुढे नेण्याचं काम पण तुम्हीच करू शकता. तर ओपसे RHM Mangesh पण खतरनाकपैकी खेळत आहे आणि सूरज भाऊ पण एकदम खतरनाकपैकी खेळत आहे. अजून जे आहे तो मुकाबला झालेला नाही आहे कोणाचा. तर बापा नूब गँगसमोर जे आहे तो बंदा आलेला आहे. तर आता बघूया नूब गँगसमोर कोण बंदा आहे. तर करण भाऊसमोर कोण प्लेअर आहे बघू द्या, बघू द्या मला पूर्णपणे. MS Shubham तर इकडं आहे, ऋषी भाऊ पण इकडं आहे. तर मग कोण आहे भावांनो? करण भाऊ तो इथून पळाला राव. काय यार पळत आहे भाऊ तुम्ही खतरनाकपैकी. अरे बापरे, NT gaming होती भाई आपल्या करण भाऊच्या समोर, तर खतरनाकवाला प्लेअर होता ना. तर भाई डार्क स्प्रीट खतरनाकपैकी NT gaming इथं करण भाऊ डायरेक्ट साईडला एकदम लपून छुपून इथून पळून जात आहे, म्हणजे मोक्याचा फायदा उचलत आहे. ऋषी भाऊ एकदम साईडला कोपऱ्यात बसून म्हणजे की कॅम्पिंग करणार आहे. तर NT गेमिंगला भाऊंनी खूप डॅमेज दिलेला आहे सूरज भाऊंनी. नाही भाई अजून म्हणजे NT गेमिंगच्या घरात पण तिसरा बंदा आला घ्या रे भाई, म्हणजे इथं 2 बंदे झाले, इथून एक सटकला आणि दुसरा पण आला. आता बघू दोघांपैकी कोण मारणार. तर बापा शक्ती भाऊ आहेत इथं इकडे. तर आपले शक्ती भाऊ पण खतरनाक खेळत आहे. NT gaming इथून घात लावून बसलेलेच आहेत की कधी आपले शक्ती भाऊ जे आहेत ते खोलतात ग्लुवाला आणि भाऊ कधी त्यांना मारतात. तर भाऊ जे आहेत ते इकडल्या प्लेअरला सांभाळायला आलं वाटतं, मारतं वाटतं. शक्ती भाऊ एकदम खतरनाकपैकी कोपऱ्यात लपलेले आहेत. तर सूरज भाऊ म्हणजेच की आपल्या शक्ती भाऊचं वाट बघत आहे कुठून येतात. आणि साईडने कोण आहे भावांनो? RHM मंगेशची पण वाट बघत आहे भाऊ की कधी निघतो बाहेर आणि कधी मी मारतो. तर NXT भाऊ लवकर लवकर NT gaming झोनाच्या बाहेर निघतात. रे बापरे, शक्ती भाऊ किती हेल्थनं वाचला राव. शक्ती भाऊचं एकदम खतरनाकपैकी झालेला आहे भावांनो. शक्ती भाऊंनी एकदम खतरनाकपैकी वाचलेला आहे भाऊ. तर माझे मित्र म्हणत होते की मी नेणार गिफ्ट, पण भावांनो गिफ्ट तर दुसऱ्या प्लेअरनेच नेलेस, म्हणजेच की आपल्या टुर्नामेंटचं मॅच आहे. तर भाऊ खतरनाकपैकी खेळत आहे. शक्ती भाऊ पण इकडं आहे, थोडा दमाने खेळा भावांनो. अरे बापरे, लॉन्चर पण टाकत आहे राव. करण भाऊ पण एकदम खतरनाकपैकी पॅक झालेला आहे.
तर भावांनी लॉन्चरनेच जे आहे ते शक्ती भावांनी पूर्ण दरवाजा उघडलेला आहे. आपली ग्लुवाल MT gaming तर भाई काही खुलेआम खेळत आहे राव. बघा ना यार, किती ग्लुवालचा फायदा घेत आहे. म्हणजे भाई, म्हणजे भाऊ तर खेळले टुर्नामेंट, पण पैसा वसूलच केला भाऊंनी डायरेक्ट टुर्नामेंटचा. कारण की बघू शकता ना तुम्ही, पूर्ण फ्रीमध्ये खेळत आहे भाई. निशांत आणि TXT leader झाला, अजून तो कोण झाला, हे बाकी लपून खेळत आहे. हे बघा, RHM Mangesh झाला, अजून डार्क स्लिप झाला. पण NT gaming आणि बाकीचे 4-5 जे प्लेयर आहेत ते एकदम खुलेआम खेळत आहेत, बिंदास खेळत आहेत. त्यांना माहीत आहे भावांनो की प्राईजचा काय विषय नाही राव, प्राईज तर कोणी पण नेते, पण एन्जॉय झाला पाहिजे ना आणि आपली दहशत तरी बनली पाहिजे कस्टममध्ये. हेच आहेत भावांनो असली मराठी प्लेयर. तर बघू शकता यांनी पुरी कस्टममध्ये जे आहेत ते दहशत बनवून दिलेली आहे. करण भाऊ म्हणजे स्नूप गँग एकदम खतरनाकपैकी चुपचापपैकी लपलेला आहे. निशांत भाऊ बघा तुम्ही काय खेळतोय राव. तर डार्क स्प्रिटवरती पण हमला झालेला आहे. डार्क स्प्रिटची जराशी हेल्थ आहे 55ची. अरे भाई, निशांत भाऊनी मारलं सुद्धा भावाला. तर बघा भाऊ काय खेळत आहे राव. 5 नंबरचा भाऊ आहे TXT leader. सर्व प्लेयर एकदम खतरनाकपैकी झालेला आहे. तर आता माझी दिलाची धडकन वाढत आहे, कारण की झोन झालेला आहे छोटा आणि प्लेयर झालेले आहेत भाऊ मोठा, म्हणजेच की 6 प्लेयर आणि झोन पण छोटा झालेला आहे. तर असं वाटतंय मला करण भाऊस म्हणजे आपले नूब गँग भाऊ मारतात, नूब गँग भाऊ एलिमिनेटेड होतात मला असं वाटतंय. आणि होणार की नाही. तर TXT लीडरला सुद्धा MP40ने कोणतरी हेडशॉट मारलेला आहे. तर नूब गँगला पण हा भाई हे बघू शकता, निशांत भाऊनी जे आहे ते लास्टमध्ये ग्रेनेड केले म्हणून भाऊला जे आहे ते प्राईज मिळणार नाही. तर भाऊ बघताय समोर, तर मी स्क्रीनशॉट वगैरे काढला भावाच्या IDचा, कारण की प्रूफ म्हणजे आपण 100% म्हणजे कस्टम कसं खेळतो भावांनो हे बघा. भाऊ पूर्णपणे ग्रेनेड करतोय मॅचमध्ये, तुम्ही तर दिसूच शकता. आता राहिलेले आहेत 3 बंदे, MH Nishant आणि MH Shubham. आता फाईट म्हणजे फक्त MH Shubham आणि जो आहे तो कोण आहे दुसरा, MH शुभमसोबत कोण आहे बघू द्या मला. त्याच्यासोबत जो NT gaming आहे वाटतं, हा NT गेमिंगच आहे, म्हणजेच की नितीन भाऊ. त्या दोघांतलीच फाईट गिनतीत घेतल्या जाईल भावांनो. नितीन भाऊचा 5 किल करून काहीच फायदा झाला नाही भावा. लास्टमध्ये जर तू प्रामाणिकपणे जर खेळला असता ना तर तुला जे आहे ते गिफ्ट मिळालं असतं, म्हणजेच की प्राईज मिळालं असतं. तर नितीन भाऊनी जे आहे ते लास्टमध्ये ग्रेनेड केले म्हणून भाऊला प्राईज मिळाला नाही. तर प्राईज मिळालेला आहे आपल्या NT गेमिंगला, कारण की NT गेमिंगच मागून राहिला ना. तर बघू शकता भावांनी जे आहे ते पूर्णपणे ग्रेनेड केला आणि भाऊ म्हणतो की माझ्या ग्रेनेडने एक पण बंदा मेला नाही. तर हा बंदा जो आहे तो ग्रेनेडने नाही मेला, पण भावांनी ग्रेनेड टाकले. आणि बघू शकता जो विनर आहे तो आपला हा बंदा झालेला नाही, आपला 2 नंबरचा प्लेयर म्हणजेच की NT gaming Nitin भाऊ झालेले आहेत. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.